नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. तर भरपूर दिवसांनी आपण मैदानात आलेलो आहोत. पहिलंच मैदान आहे मोहोचं, पनवेल इथलं. आज आपण प्रयत्न करू जितके नंदी कव्हर करता येईल तेवढे नंदी कव्हर करू. तुम्ही माझ्या मागे पाहताय गाड्या यायला चालू झालेल्या आहेत. मैदान थोड्याच वेळात चालू होईल, तर आपण तोपर्यंत जेवढे नंदी कव्हर करता येईल तेवढे कव्हर करून घेऊ. तुमच्यासाठी वेगवेगळ्या नंदींच्या मुलाखती घेऊ. चला तर जाऊया आपण नंदींची मुलाखत घ्यायला. मित्रांनो, तुम्ही पाहताय मोदीला, मोदी शेठ इथे आहेत आणि आपल्याबरोबर आहे ड्रायव्हर, आपण ओळखताच यांना, पिंटू ड्रायव्हर. दादा कसे आहात?
एकदम व्यवस्थित आहे, पण काल थोडा प्रॉब्लेम झाला, ॲक्सिडेंट झाला आहे माझा.
ॲक्सिडेंट झाला, अरे लागले खूप. काय सांगाल आज कुणाबरोबर आहे?
आज आपला जी नेहमी गाडी बोलतो ती आपल्या फडके शेटच्या नावानंच असते गाडी, आपला बादशाह आहे ओवल्याचा.
ओळेचा. नक्कीच तुम्ही पाहताय मोदी शेठ. काय सांगाल आपण आज मोदी शेठ काय असेल आजचं नियोजन?
आज आता आम्ही आहे ना, नियोजनचं कसं आहे माहिती आहे का, आता मैदान चालू आलं आहे, आता चालू होतात आणि पहिल्यांदाच गाडी पळणार आहे आमची, कारण बादशाह बैल हा पण आजारी होता.
अच्छा अच्छा,
हां, मग आता पहिल्यांदाच गाडी पळणार. मोदी शेटच्या म्हणजे झाले 4-5 शर्यती जिंकलेला आहे तो, बाकी काही विषय येत ना.
नक्की.
आता गाडी आता काय
आज पैरा कोणाबरोबर काय सांगाल?
तोच बादशाह ओवल्याचा बादशाह आहे, नितीन भाऊंचा बैल आहे यांचा.
अच्छा, ओल्याचा बादशाह आहे.
नितीन भाऊ.
काय सांगाल दादा बादशाहबद्दल?
बादशाबद्दल सांगावं तर बरंच काही आहे, पण आता थोडा आजारी असल्यामुळे 2 महिना पहिलीच वेळ काढली
अरे उतारला ना मैदानात का युट्यूबवर येतात.
पहिल्यांदाच काढलेला आहे आज बाहेर.
यावर्षी पहिल्यांदा.
हा तुमची घालताव बघ घालताव.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय ते. आज पळायला कधी जाणार आहे?
आता बैल उतरते पिकअपमधून, आहे अर्धा तास अजून.
अच्छा, अजून अर्धा तास आहे. नक्कीच आपण पाहू याचा पळ कसा आहे, आपण थोडीशी व्हिडिओ पण काढू. नक्कीच काय सांगशील दादा, शर्यत क्षेत्र पुन्हा चालू झालेलं आहे, एक जाकी म्हणून काय सांगशील आता तू परत?
ज्या की म्हणून माझा विश्वास हा या गाडीवर एवढा बसलेला आहे, कारण ही गाडी आहे ना फुल स्पीडमध्ये पळतोय आणि गाडीच पळतोय, कारण का शर्यतच सोडत नाही.
नक्की नक्कीच तुमचं प्रेम दिसून येतं.
कारण अजूनपर्यंत ही आम्ही गाडी पळवली बादशाची आणि मोदीची, पण आमचा गुलालही पडलेला नाही अजूनपर्यंत.
नक्की नक्कीच तुमचं स्टेटस सुद्धा मी पाहत असतो कंटिन्यू. तुमचं मोदी शेठचं प्रेम जे आहे तुमचं नंदीवरचं ते सुद्धा आम्ही पाहतो डेली स्टेटसच्या माध्यमातून. काय सांगाल या प्रेमाबद्दल?
याला मुलासारखा सांभाळलेला आहे मी हा मोदी शेठ म्हणून, कारण कधी जर मी आणि माझे पप्पा एवढं जीव आणि आम्हाला जेवायला आम्ही थांबतो, पण त्याला पहिले खाया प्यायचं त्याचं काय असतं ते बघतो पहिले.
नक्कीच नक्की नक्कीच आपण पाहताय मोदी शेठ याला. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
आणि धर मोदीला जा आणि
मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी एक मोहोच्या मैदानातील नंदी बादशाह. दादा आपलं नाव कसं?
आशिष मुंगाजी.
दादा आपल्या घरचा नंदी आहे हा. काय सांगाल नंदीबद्दल आपण?
ये रे पुढे ये आता गल्ला असतो. काय नाही, बैल आतून पलताय आणि एक फेरा फक्त डावीतून दिलाय पब्लिकशी. आणि आता त्याचे पायावर लागलेला तेव्हापासून आता काढलाय.
अच्छा, म्हणजे आजारपणून उठल्यानंतर पहिल्यांदा आज पहिलंच मैदान आहे मोहोचं.
हा,
काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल? जेव्हा घरी असतो त्यावेळी कशा प्रकारे सांभाळ केला जातो, कशी निगा राखली जाते त्याची?
निगा तर सगळी मुलं चांगलीच राखतात. आता बघू तो कसा पलतय. पहिलाच फेरा आहे त्याचा, घाटावरनं आल्यापासून पहिलाच फेरा आहे.
नक्की नक्कीच. अच्छा, म्हणजे घाटावर पण जातो हा नंदी.
हा, घाटावर झालता 2-3 वेळा गटपास.
गटपास झालेला नंदी आहे, तुम्ही पाहताय. दादा काय सांगाल, आतापर्यंत किती शर्यती झालेल्या आहेत आपल्या बादशाच्या?
गेल्या सीझनला झाले असतील 15-20 तरी झाले असतील.
15-20 तरी झालेले आहेत. काय सांगाल, आठवणीतलं असं मैदान कोणतं होतं तुमचं?
दोन इथलं मैदान बोलला तर खिडकाळी आणि आमच्या गावातलं मैदान त्याचा फेवरेट आहे.
फेवरेट आहे.
तो हरत नाही तिथे.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय बादशाह या नंदीला. दादा, शर्यतीचा नाद कसा लागला आपणाला, काय सांगाल या क्षेत्राबद्दल?
पहिले आमची क्रिकेटची टीम होती अष्टविनायक स्पोर्ट. नंतर आम्ही आधीच ठरवलेला की बैल घेऊ. बैल घ्यायच्या आधीच नाव ठरवलेला की बैलाचं नाव बादशाह ठेवू आणि बैल घेतला आणि तिथपासनं बादशाह ग्रुप हा चालतोय.
अच्छा, बादशाह ग्रुप चालतोय. तुमच्या सहकाऱ्यांच्याबद्दल काय सांगाल? सुट्टी मेकर वगैरे तुमच्याबरोबर कोण कोण असतं?
सहकारी सर्व सुट्टी मेकर असतात आमचे, सर्व भाऊच आहेत म्हणजे ते असतात आणि मीच सोडतो बैल.
अच्छा, तुम्ही सुट्टी मेकरला तुम्ही असता.
हां,
ड्रायव्हर कोण असतो तुमचा मोस्टली?
ड्रायव्हर आमचा पिंट्या भाऊ, मोदीचा मालक.
पिंटू भाऊच असतो, मोदीचा मालक, वावंजीचा मोदी. तुम्ही पाहताय बाजूलाच बांधलेला आहे, त्याच्याबरोबरच पैरा आहे आज बादशाहचा.
बादशाह आणि मोदी सात सात कंटिन्यू 7 गुलाल घेतले
तुम्ही पाहताय बादशाह आणि मोदीचे कंटिन्यू 7 गुलालात असलेले नंदी आहेत हे दोन्ही एक साथ पळतात, म्हणजे तुमची अपेक्षा पूर्ण करतात प्रत्येक मैदानात दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा.
करतात.
आणखी काय सांगाल मोदीबद्दल, काय सांगाल आपण?
मोदी पण चांगलाच पलतोय, पब्लिकचा भिताड आहे आणि तो चांगली जोडी पलतोय.
चांगली जोडी पळते
अजूनपर्यंत तरी नाही हरली, म्हणून पहिला फेरा त्याच्याच सोबत काढतो आम्ही आज,
अजूनपर्यंत. अच्छा, पहिला फेरा आज त्याच्यासोबत आहे तुमचा.
मोदी सोबतच काढू.
नक्की नक्कीच. आणखी काय सांगाल, तुमचे सहकारी मित्र जे तुमच्या बरोबर येतात त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल सांगायचं तेवढा कमीच आहे, म्हणजे सर्व भाऊच आहेत आपले, मित्र म्हणजे सर्व भाऊच आहेत आपले.
कारण सहकारी मित्र म्हणजे कसं असतं की जेव्हा तुम्ही
अख्खा ग्रुपचा बैल आहे आणि ग्रुप असतो सोबत.
सोबतच असतो तुमच्या. नक्की नक्कीच. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.
कोणता नंदी आहे?
नाचा आणि पक्षा.
नाचा आणि पक्षा. 9197 कोण आहे?
नंबर येतो हा, नाचा आहे ना.
नाचा, नाचा ना. तुम्ही पाहताय नाच्याला 9197 आणि इकडे आहे पक्षा. गाडी झुंपायची चालू आहे. तुम्ही पाहताय कशा प्रकारे गाडी झुंपली जाते.
जमले या दिवशी मला.
मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालात आलेला हा नंदी आतिश पाटील यांचा घरचा साज आहे, हा घरच्या गाईचा आहे. बंटी असं नाव आहे याचं. आणि तुम्ही पाहताय ते छोटा मालक. तुला नाव काय तुझं?
नाव सांग तुझा.
नाव सांग.
नाव सांग. नाव सांग तुझं नाव, पप्पाचं आणि तुझं नाव सांग. नाव सांग. प्रिन्स अतिश पाटील बोल. प्रिन्स.
<laughs> तुम्ही पाहताय छोटा गाडा मालक इथे आतिश पाटील यांचा मुलगा प्रिन्स.
जा बैल धरून दाखव आता. बैल धरून दाखव जा आता.
पप्पाचं नाव सांग.
दाखव बैल धरून दाखव.
बैल धर पूर्ण.
दाखव भरून धरून.
धर.
तुम्ही पाहताय इथे छोटा मालक आतिश पाटील यांचा पुत्र प्रिन्स. काय सांगशील बाळा तुझ्या नंदीबद्दल थोडक्यात? कसा आहे तुझा बैल? भारी आहे. <laughs> तुम्ही पाहताय छोटा मालक. बैलाचं नाव सांग. तुम्ही पाहताय इथे छोटा मालक. गुलालात आलेला हा नंदी. दादा काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? गुलालात आलेला आहे नंदी,
गुलालात आता नंदीच्या एक 5-6 शर्ती झाल्यात, प्रत्येक शर्तीत गुलालाच झाल्या.
प्रत्येक शर्यतीमध्ये गुलालात आहे. आणखी काय सांगाल, कशा प्रकारे याची निगा राखली जाते?
तर मेन म्हणजे माझा मोठा फंटी होता, ती फंटीची पैदास आहे.
म्हणजे घरचा साज आहे हा.
घरचाच गायचा आहे.
घरच्या गाईचा. तुम्ही पाहता इथे घरच्या गाईचं वासरू आहे आणि त्यालाच इथे मैदानात आणलेलं आहे. दादा, काय सांगाल, आपल्या दावणीला भरपूर नंदी आहेत, काय सांगाल त्या नंदींच्याबद्दल?
बघा, आमच्याकडं मोठे टॉपचे पण बैल आहेत, मेजर आहे, हिंदकेसरी आपला सुंदर आहे. तसे आम्ही छोट्या पण बैल तसेच पळतो, म्हणजे लहान पण शर्ती करतो ना मोठ्या पण शर्ती करतो.
नक्कीच दादा, आपलं नाव आहे शर्यत क्षेत्रामध्ये, काय सांगाल या क्षेत्राबद्दल, काय सांगाल थोडक्यात?
क्षेत्र आता बघा, आपल्याला म्हणजे बैलाच्या नुसार शर्ती करायला पाहिजे आणि आपल्या बैलाची आपण जवळची निगा घेतली पाहिजे व्यवस्थित. आपला बैल किती रेंजमध्ये पळतो, कुठला बैल घातला पाहिजे.
नक्की नक्कीच.
आपला बैल कमी पळतो आणि टॉपचा पायरा करायचा त्याला काय मतलब नाही.
नाही, नक्कीच नक्कीच. तुम्ही या क्षेत्रात खूप जुने आहात. काय सांगाल आणखी, जे आता हे नंदी आहेत, इतर नंदी वगैरे पैरा असतो तुमचा, कशा प्रकारे नियोजन असतं तुमचं यामध्ये?
नियोजन काय नाही, मी स्वतःच नियोजन करतो. आपल्या घरी आहेत 5 बैल आहेत. आता आपला एक सुंदर जरासा बिमार आहे 2-3 महिने, आता एक नवीन वर्षाला बाहेर निघालच बैल आपला, मग नियोजन आमचा जरा मोठा होईल.
अच्छा, घाटावर कधी जातात बैल आपले?
बैल मोठा मैदान असला तर बैल घाटावर जातातच. आता पुसेगावला आपला बैल पळायला तुम्हाला भेटणार मेजर आणि सुंदर.
मेजर आणि सुंदर जाणार आहे घाटावरती.
हो,
नक्की नक्कीच. आणखी काय सांगाल, घरची पैदास आहे, कशा प्रकारे याला सुरुवातीचं ट्रेनिंग दिलं गेलं?
आपल्या घरी एक बैल आहे जुना, तो वासर शिकवायला आहे. आणि हा एक वासरू आपला अजून एक छोटा शंभू म्हणून आहे, त्याला पण ट्रेन चालू आहे आणि आपण स्वतःच शिकवतो.
अच्छा, स्वतःच. मग गाडीवरती कोण बसतं, ड्रायव्हर वगैरे ट्रेनिंग द्यायला?
बैल शिकवायला असलं तर मी स्वतःच बसतो.
अच्छा, आपण स्वतःच ट्रेनिंग देता त्याला.
हां,
त्याचं व्यायाम किंवा त्याची कसरत जी म्हणतात बैलाची सुरुवातीला घेतली जाते, ती कशा प्रकारे असते?
एक तर बैल आपल्याला एक आता वासरानं घालतो तर बैल शाणा पाहिजे आणि बैल झुकून आपला एक 2-3 किलोमीटर फिरवला पाहिजे. आपला बैल कसा चालतोय.
रेग्युलर खानपान असतं की काही स्पेशल दिलं जातं?
नाही नाही, खाना बैलाला खाना, दूध आणि हप्त्यातनं एक तेल, अंडी, हाच आहे खुराक आहे बस.
अच्छा, खुराक वगैरे त्याचा चांगला केला जातो.
खुराक 2 टाईम सकाळ संध्याकाळ खुराक घालायचा.
नक्की नक्कीच. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल दादा.
धन्यवाद तुमचं पण मुलाखत घेतल्याबद्दल.
Thank you. मित्रांनो, तुम्ही पाहताय मोह मैदानातील हे तीन नंदी. दादा, आपलं नाव कसं?
सुशांत यशवंत मोरे.
सुशांत. दादा, पहिल्यापासून या नंदीचे नाव सांगा, तिकडचा परत मधला.
तो आपला सर्जा.
सर्जा पहिला,
हा यो चंदन ही भिंगरी.
चंदन आणि भिंगरी. तुम्ही पाहताय सर्जा, चंदन आणि भिंगरी. दादा, काय सांगाल नंदीबद्दल?
नंदी आमचं नवीनच आहे. हीच आहे.
नवीनच नंदी आहेत. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, कसा पळ आहे, कोणत्या खांदी पळतात?
म्हणजे डावी खांदी.
डावी खांदी. तिन्ही पण डावी खांदी आहेत की वेगवेगळे आहेत?
तो बाहेरून पडतो आणि दोन्ही आतून पडतात.
दोन्ही आतून पळतात आणि तो बाहेरून पळतो. आणखी काय सांगाल, गाव कोणतं आपलं?
उसरले.
उसरले. काय सांगाल, कधीपासून नाद आहे हा?
नादले जुना आहे.
नाद खूप जुना आहे, म्हणजे पहिल्यापासून वडिलोपार्जित चालत आलेला नाद आहे.
पहिल्यापासून. हा चाललेलं नाद.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहता या नंदीना, आणि आपल्याबरोबर दादा बोलत आहेत. दादा, काय बोलाल आणखी, कशा प्रकारे नंदीचा सांभाळ केला जातो?
सांभाळ चांगल्या प्रकारे केला जातो.
फेरे वगैरे कसे टाकले जातात? ट्रेनिंगसाठी ड्रायव्हर कोण असतो आपल्याबरोबर?
आपला घरचा ड्रायव्हर
घरचा ड्रायव्हर आहे. काय ड्रायव्हरचं नाव?
आत्माराम पवार.
आत्माराम पवार. ते ट्रेनिंग देतात त्यांना. कसरत वगैरे काय केली जाते, चालवून आणणं किंवा असं पोहणी वगैरे घातली जाते का?
हा, सगळं सगळे सगळे केलं जातं सगळं.
पोहणी वगैरे केली जाते. आणखी काय सांगाल, खानपान कसं आहे, म्हणजे रेग्युलर असतंय त्यांना वैरण वगैरे की एक्स्ट्रा वगैरे काय त्यांना?
वय वय रेग्युलर. नाही नाही नाही, रेग्युलर आहे तो.
रेग्युलर आहे तेच दिलं जातं, एक्स्ट्रा वगैरे दूध अंडी असं काही नाही, जे रेग्युलर आहे त्याचं खाणं तेच दिलं जातं.
तेच तेच एक्स्ट्रा काय काय नाही. तेच तेच.
नक्की नक्कीच दादा. आणखी काय सांगशील, किती वर्ष झालं या क्षेत्रात आहेस तू?
म्हणजे आता मला झाले तरी पण 15 वर्ष झाले असतील काका.
15 वर्ष झाली तू या क्षेत्रात आहेस. नक्कीच. तू काय करतोस?
मी जॉबला आहे.
जॉबला आहे, म्हणजे जॉब सांभाळत सांभाळ हा शौक सुद्धा पुरा केला जातो सुट्टीच्या दिवशी. नक्कीच तुम्ही पाहताय दादांचे नंदी आहेत इथे, 3 नंदी. आणि दादा काय सांगाल या क्षेत्राबद्दल, काय सांगाल? तुमचा मित्रपरिवार असतोय बरोबर, सहकारी असतात, सुट्टी मेकर असतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल? त्यांचं जे तुम्हाला मदत होते, हेल्प होते, त्याबद्दल काय सांगताल थोडक्यात काही का? म्हणजे असं कशा प्रकारे तुमची सहायता केली जाते, सहकार्य कसं असतंय?
सारखे सहकार्य चांगलेच असतं त्यांचं सगळ्यांचं. आपण सगळी पोरं पाठीची असतात.
सगळी पोरं पाठीशी असतात, जीत होऊ दे हार होऊ दे, दर मैदानाला तुमच्या बरोबर असतात.
सगळी पोरं सगळं अड्ड्याला सगळी सगळी दर मैदानात ती पोरं पाठी असतात.
नक्की नक्कीच दादा. तुम्ही पाहताय दादांचे इथे 3 नंदी आहेत. आणि दादा धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. तुम्ही पाहताय मित्रांनो, मोहमध्ये गुलालात आलेले नंदी आहेत आणि आपण थोडक्यात मुलाखत घेऊया.
बोल ना. नाही नाही, अजून नाही.
दादा, आपलं नाव कसं?
नाव डॉक्टर आहेर जयराम भगवान.
अच्छा, आपल्या नंदीचं नाव कसं?
वायर.
वायर. आणि तो
बाजी.
बाजी. तुमचाच आहे? दोन्ही पण नंदी तुमचेच आहेत?
नाही, हा आपल्या मित्रांचा आहे, सुकापूरचा शोरू शेठ म्हणून भोपी त्यांचा.
अच्छा, काय सांगाल नंदीबद्दल? गुलालात आलेले आहेत नंदी.
म्हणजे आता ह्या सीझनचा त्याचा सहावा गुलाल आहे चालू सीझन, एक पण गुलाल पडलेला नाही. गेल्या वर्षी आपण बैल त्यांना दिलेला, गेल्या वर्षी होतो, गेल्या वर्षी पण एक पण शर्यत नाही हरलेला. या सीझनचं पण एक पण शर्यत नाही गेली, 6 शर्यत झाल्या, 6 पण गुलाल भेटले त्यांना, 6च्या 6 गुलाल भेटले.
साईचे साई गुलाल तुम्हाला दिला, तुमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत नंदीने.
हो,
नक्कीच काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल?
काय त्याच्याबद्दल बोलण्यासारखं म्हणजे नाही, काय बोलू आम्हाला कळत नाही. त्यांनी आमची जेवढी अपेक्षा त्याच्यापेक्षा एकदम भरपूर आम्हाला यश दिले, त्यामुळे आहे त्यात आम्ही खूप समाधानी.
नाही, नक्कीच आपण तुम्हालाही विचारू, काय सांगाल नंदीबद्दल? थोडक्यात आपल्या नंदीबद्दल सांगा थोडक्यात.
चांगला बैल आहे आणि 6 गुलाल मारलेत, एक पण गुलाल आमचा पडला नाही. आम्हाला विश्वास भरपूर आहे बैलावर, भरपूर.
विश्वास आहे भरपूर. कसा हा नाद कसा लागला, काय सांगाल?
नाद लागला
कसं अरे सांग आता.
2-1.5 वर्षापासून नाद लागलेला आहे.
1.5 वर्षापासून नाद.
पहिला नव्हता आपण या क्षेत्रामध्ये, पण आता आलो, नाद भरपूर आहे.
अच्छा, 1.5 वर्षापासून या शर्यत शौक तुम्हाला शौक लागले शर्यतीचा.
हा, या क्षेत्रामध्ये शोक लागला.
नक्की नक्कीच.
आणि त्याचं म्हणजे एक खासियत आहे, ज्या ज्या वेळेस त्याच्या मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आला त्यावेळेस तो नक्कीच जास्त पळाला. आज पण त्याच्या इज्जतीचा प्रश्न होता, पण त्याने त्याच्या मालकाची इज्जत राखली. आज सांगून गाडी पकडायला सांगितली, पण त्याने एकदम मस्त गुलाल केला आणि मालकाचं नाव हाय गुलालामध्ये ठेवलं, कारण पडून दिलं नाही.
नक्कीच. आपण या क्षेत्रात कधीपासून आहात?
मी शेठ 12 वर्ष झाले. मी ॲक्च्युली आमचं चार पायऱ्याचं क्षेत्र घाटावरती आळा फाट्याला, पण मी इकडे खाली डॉक्टरचं काम करतो.
अच्छा, 12 वर्ष झाली. नक्कीच भरपूर वर्ष झालेले आहेत. काय सांगाल या क्षेत्राबद्दल, काय सांगाल बंदीनंतर परत?
असं आपण पण त्या दृष्टीने पाहतो तसं आहे क्षेत्र. चांगलं पाहिलं तर चांगलं आहे, पण वाईट पाहिलं तर वाईट पण आहे. आपल्या इच्छेनुसार क्षेत्र केलं पाहिजे.
नक्की नक्कीच. काय सांगाल या गुलालाबद्दल, काय सांगाल जे तुम्हाला?
आजचा गुलाल म्हणजे काय सांगण्यासारखंच म्हणजे नाही का, काय बोलावं आम्हाला कळत नाही. त्यामुळे गुलाल झाला यातच आम्ही खूप समाधान आहे आणि त्यांनी अशीच आमचा गुलाल करावा, मालकाचं नाव कायम ठेवा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नाही, नक्कीच. आणि मी तुम्हाला विचारेन, तुमच्या दावणीला किती नंदी आहेत?
आमच्या दावणीला तर यांच्या दावणीला शिरू शेटच्या दावणीला इथं 4 आहेत आणि आमच्या दावणीला वरती घाटावरती 11 नंदी.
11 नंदी आहेत तुमच्याकडे.
हो, 11 4 बैलामध्ये.
तुम्ही पाहू शकता 11 नंदी आहेत. नक्कीच तुम्हाला अनुभव पण चांगलाच असेल नंदी सांभाळण्याचा. कशा प्रकारे निगा राखली जाते त्यांची घरी?
निगा शेट आम्ही एकदम म्हणजे आम्ही जेवढं पोटाला खाली नाही तेवढं आम्ही त्यांना घालतो आणि मग आमचं पोट हे करतो.
नक्कीच. असं स्पेशल असं खानपान असतं की रेग्युलर जे?
स्पेशल आमच्याकडं शेट आम्ही मका भरला, शेंगदाणा पेंट आणि मुरघास जास्त वापरतो आणि कडबा कुट्टी.
अच्छा, घाटा वगैरे नंदी जातात आपले सगळे?
हो, घाटावरती जातो. आता हा एक आता 15 तारखेला घाटावर 14-15ला मोठं मैदान आहे ट्रॅक्टरचं. पहिलं वर्ष ट्रॅक्टर आहे घोडेगावला, मंचर घोडेगाव, तिथं 14-15 टोकन आहे त्याचा. 14-15 घाटावरती चाललेलं आहे.
अच्छा, घाटावरती चाललेलं आहे.
हो, 4 बायलामध्ये.
तुम्ही पाहता घाटावरती सुद्धा हा नंदी जातो. बिनजोड आतापर्यंत किती झालेले आहे त्याच्या?
बिनजोड आता ह्या सीझनच्या 6 झाल्या.
6 झालेले आहेत.
हो, साईच्या साई गुलाल झाला.
साईच्या साईमध्ये गुलाल दिलेला आहे.
साईच्या साई गुलाल.
नक्कीच तुम्ही पाहताय 6चे 6 गुलाल मालकांना मिळवून दिलेला नंदी आहे. त्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना तुम्ही पाहता या नंदीला. दादा काय सांगाल, या क्षेत्र आजकाल नवीन जवान तरुणसुद्धा यामध्ये भरपूर दिसतात.
नक्कीच बाकीच्या क्षेत्रापेक्षा सगळे तरुण पोरं इकडे वळाले, त्यामुळे बाकीचं म्हणजे नाही का जे तरुण पोरांचं जे व्यसन बिसन कमी झालं या क्षेत्रामुळं, सगळे बैलांपाशी बसतात, शर्यती करतात, उलट चांगलं झालं हे क्षेत्र.
नक्कीच, म्हणजे हा नाद चांगलाच आहे, इतर व्यसनाधींच्यापेक्षा हा नाद चांगलाच आहे म्हणायचा.
चांगलं, नक्कीच नक्कीच नक्कीच. याच्या गळ्यातला बैल लवकरच एक 4-5 दिवसामध्ये परत खाली नवीन खरेदी केलेली, तो पण खाली उतरणार आहे. घरची गाडी स्वतःची पळणार आहे, त्यामुळे नक्कीच गुलाल गाडी कायम गुलालातच राहील.
नवीन कोणती खरेदी आहे की आता सध्या घरघरचीच आहे?
नवीन आता आपलाच आहे घरचा, मन्या भाई म्हणून नाव आहे त्याचं. तर शेड्डा दिलेला या 2-3 दिवसामध्ये येईल तो खाली आणि घरची गाडी एकदम चांगली पळेल.
चांगली मिळेल.
हो.
दादा काय सांगाल आणखी तुम्ही?
आता नवीन बैल येणार आहे आणि घरचीच गाडी पळवणार आहे आम्ही.
घरचीच गाडी पळवणार आहे. काय नवीन नंदीचं नाव आहे?
मन्या.
मन्या. तर मन्या आपण पळवणार आहात. कधी काढणार आहात आपण तो?
आता 2-3 दिवसांनी येईल तो खाली.
2-3 दिवसात येणार आहे इकडे. मन्याकडून काय तुमची अपेक्षा असेल?
आता काय नाही, चांगलं पळायला पाहिजे, याच्यासोबत पळायला पाहिजे, बस इतकी अपेक्षा आहे आम्हाला.
नक्की नक्कीच. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल. मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलात आलेला नंदी मोह मैदानातील. दादा आपलं नाव कसं?
एकता चरण पाटील कोलीकोपर या नावाने गाडी पळते.
अच्छा, नंदीचं नाव कसं?
बादल.
बादल. आणि त्या नंदीचं नाव?
सोन्या.
सोन्या. तुम्ही पाहताय बादल आणि सोन्याची गाडी गुलालात आलेली आहे. दादा काय सांगाल, आजचा गुलाल घेतलेला आहे तुम्ही?
जाम खुश आहो. फुल जोरान पार्टी होईल बस.
आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल?
नंदी बैल काही नाही, जेवढा आहे त्यात खुश आहो.
बरं आहे. किती वर्ष झालं तुमच्या दावणीला आहे?
बरेच वर्ष आलो आणि बैलाला झाले 2-3 वर्ष आले.
2-3 वर्ष झालेलं आहे. कुठून आणलेला आहे बैल?
बैल कराड.
कराडवरून घेतलेला आहे. नक्कीच तुम्ही पाहताय कराडवरून आणलेला घाटावरचा बैल आहे. खाली <clears throat> फायनलमध्ये पळणार आहे बैल, फायनलला पळणारा बैल आहे.
पळतो.
तुम्ही इकडे बिंजोडमध्ये आणलेला आहे. काय सांगाल, कसा पळ आहे त्याचा बिंजोडमध्ये?
बिंजोडमध्ये पण पब्लिकला दोन्ही खांदी पब्लिकला ठाम.
दोन्ही खांदी पळला ठाम आहे. कशा प्रकारे घरी त्याची निगा राखली जाते?
मग काय नाही तर आपला
कसरत वगैरे कशा प्रकारे घेतली जाते? त्याचं ट्रेनिंग कशा प्रकारे घेतलं जातं?
जर उद्या अड्ड्याला न्यायचं असलं तर आज चालवतो, 1-2 किलोमीटर चालवतो.
चालतं.
जरा पोहणी गरम पाण्याने शिकवतो पोहणी.
अच्छा, आणि पोहणी वगैरे काय घेतली जाते? अच्छा, हप्त्यातून एकदा. चालेल. खानपान कसं रेग्युलर खानपान आहे की स्पेशल काय दिलं जाते त्याला?
डाल डालच.
अच्छा, काय सांगाल आणखी आपल्या दावणीला असे किती नंदी आहेत आपल्या?
7.
7 नंदी आहेत टोटल. नक्कीच पाहू शकता तुम्ही, 7 नंदी म्हणजे खूप मोठी संपत्ती आहे तुमच्याकडे नंदींची. काय सांगाल मित्रा, काय सांगशील तू थोडक्यात?
नाही बोल, दोन शब्द बोल, सांग काहीतरी.
बोल बोल.
मोरया.
नक्कीच <laughs> तुम्ही पाहताय छोटा मालक इथे उभा आहे, छोटा शर्यत शौकीन. दादा आणखी काय सांगशील तू तुझ्या नंदीबद्दल खास असं वैशिष्ट्य काय सांगशील?
काय नाही, नंदिनी जेवढा गेलाय तेवढा खुश आहो बस.
आतापर्यंत किती गुलाल घेतलेले आहेत?
आतापर्यंत गुलाल जाम घेतलेत पण एवढे आपला अंदाज
सांगता येणार नाही तेवढे गुलाल, म्हणजे तुमच्या अपेक्षा दरवेळेला त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत.
पूर्ण केले, पण शर्ट
सीझनचा सातवा गोल.
7वा गुलाल आहे.
सातवा गुलाल आहे.
असं आठवणीतलं असं खास मैदान कोणतं असेल?
स्टार्ट परवाच्या दिवशीला पिसारव्याचा
परवाचं पिसारवे, पिसारवेला गुलाल घेतलेला.
पिसारव्याला घेतला गेला, चांगली गाडी घेतली.
नक्की नक्कीच तुम्ही चांगली गाडी केलेली आहे. नक्कीच तुम्ही पाहताय गुलालात आलेला नंदी. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालात आलेला आणखी एक नंदी मोहोच्या मैदानातील. इथे 2 नंदी आहेत. दादा आपलं नाव कसं?
बंटी गोंदली, बामण डोंगरी,
गाव कोणतं? बामण डोंगरी. नंदीचं नाव कसं?
बाजा,
बाजा. आणि याचं बबल्या.
बबल्या.
दोन्ही गुलालात आलेत. काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आनंद वाटतंय, तिसरा गुलाल लागतो सगळं.
तिसरा गुलाल आहे. किती वर्ष झालं नंदी आपल्या घरी आहे?
बरोबर झालं असं.
बरेच वेळ. घरचा आहे की विकत घेतलेला आहे?
हा विकत घेतला छोटा 5 महिन्याचा.
5 महिन्याचा असताना विकत घेतलेला आहे. नंतर त्याला ट्रेनिंग दिलं गेलं.
हा ट्रेनिंग.
कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं गेलं त्याचं, काय सांगाल त्या ट्रेनिंगबद्दल? ड्रायव्हर कोण असतो?
असं ड्रायव्हर आमचे 2-3 आहेत. आदित्य ड्रायव्हर, आदित्य ड्रायव्हर
अच्छा, तुम्ही पाहताय नंदीला.
विनायक ड्रायव्हर.
किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत?
याचे झाले असतील 15 15 झाले असतील गेल्या वर्षी.
15 गुलाल तुम्ही पाहता येते, 15 गुलाल घेतलेला नंदी आहे. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल थोडक्यात आणखी?
चांगलं चांगला आमच्यासाठी बोलते, बस एवढंच.
कोणत्या खांदी पळतो?
चारही खांदी.
किती नंदी आहेत? हा एकच आहे नंदी की आणखी?
चार आहेत.
4 टोटल नंदी आहेत. हा सुद्धा तुमचा घरचाच नंदी आहे?
हा, आपण घरचाच आहे.
अच्छा, म्हणजे घरची गाडी पळाली.
घरची गाडी पळाली.
तुम्ही पाहता येते घरची गाडी पळालेली आहे आणि गुलालात आलेली आहे. दादा, काय सांगाल आपले नंदी, दोन्ही घरचे नंदी आहेत, दोन्ही घरच्या नंदीने गुलाल दिलेला आहे. काय तुमचं आजच्या या गुलालाबद्दल काय मत आहे, कसं हे आहे, तुम्हाला आनंद जो झालेला आहे?
आनंदच वाटतंय, घरची गाडी पडला कोणाला पण आनंदच वाटणार, कारण शक्यतो घरची गाडी लागत नाही कोणाला.
अच्छा,
घरची गाडी पळते, आनंद भारी वाटतंय.
आनंद आहे नक्कीच. आणखी बाकीचे जे नंदी आहेत त्या नंदींच्याबद्दल काय सांगाल? त्या नंदी आणलेले आहेत ना मैदानात की?
नाही, आता तो सोन्या आहे.
अच्छा, इकडे सोन्या हा घरचाच आहे त्यांच्या. नक्कीच तुम्ही पाहताय, त्याला अजून उतरलेलं नाही मैदानात.
नाही, तो दोनच एकच फेरा झाला त्याचा, आताच उतरलाय घाटावर. छोटा वासरू आहे तुला.
अच्छा, आत्ताच आणलं, छोटा वासरू आत्ताच आणलेला आहे, घाटावरून आणलेला आहे.
घाटावर नाही.
कुठून आणलेला आहे घाटावरून?
माळशिरस.
माळशिरसवरून आणलेला आहे. नक्कीच तुम्ही पाहताय नंदी, टोटल किती नंदी आहेत आपल्या घरी?
चार आहेत. अजून एक बैजा आहे, तो इथं नाशिकला आहे.
नाशिकला असतोय.
हा, तो नंबर.
अच्छा, नक्कीच तुम्ही पाहताय घाटावर सुद्धा जातात नंदी. काय सांगाल ट्रेनिंगबद्दल किंवा घरी त्याची कशा प्रकारे निगा राखली जाते?
घरी चांगली निगा राहते त्याची आमची.
चांगली निगा राखली जाते. नक्कीच दादा, छोट्याशा मुलाखतीबद्दल धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद आमचे.
हां.